सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच पाहायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन देखील दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे संगमनेर. आवक 115 क्विंटलची. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6250 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 450 क्विंटलची. कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर 6935 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक 109 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर 7250 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 7000 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7065 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर याच व्हिडिओखाली आपण आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आम्ही करून घेऊ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांचासुद्धा फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.